जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
घातल्या ते मॉरिस असतील किंवा अभिषेक घोसाळकर असतील, यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसने थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या, हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याची चौकशी ही चाललेली आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील. त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत. ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे, संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे, कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे.
लोग उस पर फायरिंग राजकारणी कर रहे हैं ना पीछे।
तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील, ते होते की नाही, ते योग्य होते की नाही, नसतील तर मग बंदूक आली कुठनं, किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का, अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल.
घोसाळकरांच्या चिरंजीवांची हत्या हे उबाठा अंतर्गत चालू असलेला गँगवॉरचा परिणाम आहे. आदित्य विरुद्ध राऊत हे जे काय गँगवॉर उबाठा अंतर्गत सुरू आहे, पहिलं फक्त कपडे फाडेपर्यंत होतं, आता गोळी झाडण्यापर्यंत आल-, आलेलं आहे. अभिषेक घोसाळकर हे आदित्यच्या गँगमधले आहेत आणि हा जो काय मॉरिस आहे त्याचे आणि राऊतांचे काय संबंध आहेत यासाठी जरा त्यांचे सी डी आर तपासले पाहिजे अशी मागणी करीन. ज्या पद्धतीने राऊत तेजसला प्रमोट करतायत त्यामुळे हे गँगवॉर अजून कठोर आणि टोकाचं होत चाललेलं आहे. म्हणून या निमित्त मी मागणी करीन, हा जो कोण मॉरिस आहे त्याचा Uddhav Thackeray, राऊत बरोबर काय संबंध आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्याचे सी डी आर तपासले पाहिजे. आदित्य आणि राऊतांचे, संजय राऊतांचे नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मी मागणी करीन. कारण का हे ह्याच गँगवॉरच्यामुळे हे सगळं तर सगळं आता गोळ्या मारण्यापर्यंत आलेलं आहे. जो मॉरिस राहुल गांधीच्या Mumbai त येणाऱ्या न्याय यात्रेच्या तयारीला लागलेला, जो सगळीकडे Uddhav Thackeray चे बॅनर लावायचा, तोच आदित्य ठाकरेच्या निकटवर्तीय असलेल्या घोसाळकराला गोळी घालतो. म्हणून दुसरं तिसरं कोण नाही, बाहेर बोट उचलण्या अगोदर, आमच्या उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांच्या नावाने खडी फोडण्या अगोदर, आमच्या सरकारवर टीका करण्या अगोदर तुमच्या उबाठा अंतर्गत चालू असलेल्या गँगवॉरला थांबवा. नाहीतर आज फक्त घोसाळकरपर्यंत थांबलाय, उद्या हा गँगवॉर मातोश्रीपर्यंत पोचेल, एवढं ह्या निमित्ताने सांगतो.
गृहमंत्री हे त्याला सक्षम नाही आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा. मुख्यमंत्र्यांचे थेट गुंडांशी संबंध हे उघड होत आहेत. एक घटना नाही तर अनेक घटना, याला राजकीय आरोप केले जात आहेत, याला काय उत्तर द्याल?
बघा, हे पूर्णपणे राजकीय आरोप आहे आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे, ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी त्याचा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष करतोय.